आज खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला ग्रामपंचायत वारुळवाडी शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला आहे. अनेक दिवसांपासूनची आमची सगळ्या सदस्यांची अशी मागणी होती की आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज आमचे सर्व पॅनल प्रमुख आणि सर्व सदस्य यांची इच्छा प्रकाश भाऊंच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद वाटतो आहे आणि आजपासून प्रकाश गोविंद भालेकर हे उपसरपंच म्हणून कार्यरत होतील आणि इथून पुढे ते कामकाज पाहतील. उपस्थित आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सगळ्यांचे स्वागत करतो. तसेच आज या आपल्या वारुळवाडी परिसरातल्या ग्रामपंचायतमध्ये माझा या सर्व आदरणीय आमचे ग्रामपंचायत सदस्य तसेच अध्यक्ष विनायक भाऊ भुजबळ सरपंच, तसेच राजूभाऊ मेहर सरपंच, तसेच आदरणीय देवेंद्र शेठ बनकर, तसेच आदरणीय आमचे तंटामुक्ती शांताराम मामा पारधी, तसेच आदरणीय मारुती जानकू काळे हे उपस्थित आहेत. तसेच आदरणीय सुरेश शेठ काळे, आदरणीय अरुण शेठ मध्ये, तसेच आदरणीय अरुण केदार, तसेच लक्ष्मण काळे, आदरणीय राजू काडाळे, तसेच आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय रेखाताई फुलसुंदर, तसेच आदरणीय संगीताताई काळे ग्रामपंचायत सदस्य, तसेच आदरणीय मीनाताई वारुळे, तसेच आदरणीय सोनलताई आडसरे, तसेच आदरणीय वैशालीताई मेहर, तसेच आदरणीय आमचे संचालक आणि व्यवस्थित म्हणजे आम्हाला सहकार्य करणारे जंगलभाऊ कोल्हे, त्यानंतर आदरणीय आमच्या ज्योतिताई संते, आपल्या वारुळवाडी गावचे सरपंच, माजी सरपंच, त्यानंतर आदरणीय मायाताई डोंगरे, तसेच आदरणीय राजश्रीताई काळे, तसेच आपल्या पॅनल प्रमुख म्हणजे संजू शेठ वारुळे, तसेच पॅनल प्रमुख आपले जांबाभाऊ कोल्हे माननीय, तसेच आपल्या वारुळवाडी गावचे माजी सरपंच सचिन भाऊ वारुळे, तसेच आपल्या वारुळवाडी ग्रामपंचायत सदस्य माननीय किरण भाऊ आल्हाट, तसेच माननीय आशिष भाऊ फुलसुंदर चेअरमन, तसेच आलेले मान्यवर पवारसाहेब, तसेच आपल्या तालुक्यातले पत्रकार मित्रमंडळी सगळे, किशोरभाऊ वारुळे असतील, मंगेशभाऊ पाटे असतील, तसेच आदरणीय रायचंद शिंदे, तसेच आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सचिन भाऊ उंडे, तसेच आपल्या या वारुळवाडी परिसरातले खांडगे साहेब, तसेच आमच्या मित्रमंडळी म्हणजे रामदास भुजबळ, हे सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.